चाललंय तुमचं?
काहीच नाही ग, आवरा सावरा चालली, किराणा वगैरे करून आणलाय.
जय मावशी. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आता वाजले पावणे अकरा वाजले, आता मी चालली आहे सईला घ्यायला आणि काही मला पार्सल पण द्यायचे आहे साड्यांचे. साड्यांचं सेल लागलेलं आहे, जर त्यांनी बघितलं नसेल त्यांनी नक्की बघा. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल. खूप मस्त मस्त डेलीच्या साड्या आहे आणि त्याही कमी कमती किमतीमध्ये भेटत आहे तुम्हाला. मान्सून सेल आहे आणि आता मी साड्यांचाच ऑर्डर द्यायला चाललेली आहे, सईला पण घेऊन येईल. चला चला सगळ्या ताईंना गुड इव्हिनिंग. आता एका साईडला चहा ठेवला आहे, एका साईडला दूध तापत ठेवले. आज ना दुपारी काही शूट घेतलं नाही कारण सईला शाळेत घ्यायला गेले होते, पार्सल देऊन आले. आणि तर आपल्याला झाडांची म्हणजे थोडीशी ना झाडांची कशी काळजी घ्यायची ते दाखवणार होते तुम्हाला मी. तर आपण आता पावसाळ्यामध्ये झाडांचे नवीन रोपे आणतो किंवा जी पूर्वीची झाडं होती ते नीट वगैरे करतो. म्हणजे पावसाळ्यात झाडं खूप छान मस्त होतात, ऊन कमी असतं आणि पावसाळ्यात जे झाडे आणतात ना ते खूप मस्त पण होता होतात. आणि कारण उन्हाळ्यात झाडं वगैरे लावत नाही, लावले तरी ते होत नाही. मला काही बाहेर जे झाडं आणायचे नाही, मला फक्त घरामध्येच ना घरामध्ये जे ठेवण्याचे शोचे ते आणणार आहे मी, तर ते पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि एका साईडला आता चहा ठेवला आणि आज दुपारी ते पण करता नाही आला कारण सैला ना शाळेमध्ये गेली आणि शाळेमधून घरी आली ना तिचा मूडच फ्रेश नव्हता. तीच म्हणत होती माझं पोट वगैरे दुखतंय आणि असं म्हणतात की आता आखाड महिन्यामध्ये पोट वगैरे दुखणं चालू होतं. आणि तिचं ती झोपीच झोपलीच मग, तर तिला मग आम्ही दवाखान्यात पण नेलं होतं आणि मग तिचा आरामच झाला. आणि तिचं म्हणणं होतं की तू पण माझ्यापाशी झोपायचं, मग तिच्यासोबत माझा पण आराम झाला. कारण लहान मुलांचं थोडंसं दुखलं की मुलं खूप कुणकुण करतात. तर आता ती मस्त खेळते दिवसभर. शाळेतून आल्यापासून म्हणजे तिला मी काही खाऊ घातलं नाही, म्हटलं पोट दुखतंय तिचं, तर डॉक्टर बोलले तिचं वाटेल तेव्हा तिला त्या म्हणेल ते द्या आणि जास्त पोळी वगैरे जळ वगैरे काही देऊच नका. तर आता मग एका साईडला चहा ठेवलाय, कोरा चहा देते आणि पार्लेचे आणलेले तर ते तिला देते थोडंसंच, कारण खेळते. आणि आता सव्वा सहा वाजत आलेले आहे, तर एका साईडला चहा ठेवलाय. आता आपली सायंकाळची देवपूजा. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना, मला बरेच ताई बोलतात का तुझं किचन खूप क्लीन असतं, नीट नेटकं असतं, घरही साफ असतं. तर तुम्हाला मी माझी ना पूर्ण म्हणजे सकाळी किती वाजता उठते तर माझं सकाळचं रुटीन पण शेअर करेन. आणि आज मी तुम्हाला नाईट रुटीन शेअर करणार आहे. रात्री माझं किचन क्लीन कसं, कारण सकाळचं जे रुटीन असतं ना ते रात्रीच्या रुटीनवर अवलंबून असतं. रात्री आपण बरेचसे कामं आवरले तर सकाळी जास्त आपली धावपळ होत नाही. लहान मुलांचा डबा, आपल्या घरामधले सगळ्यांचे मिस्टरांचा डबा, मुलांचा डबा पण मी कसं मॅनेज करते, काय करते ते तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ येईल. आणि महालक्ष्मींची तयारीचं, महालक्ष्मींची माहिती, गौरी गणपती, त्यात सगळी काय माहिती तुम्हाला येणार आहे. आणि आता मी आम्ही पहिले चहा घेतो. आणि आज मी छान मस्त आहे ना तर आज आहे ना मी मंचावचं हे आणलेलं आहे चिंग्सचं सूप, काल आम्हाला खूप आवडलं. तर हे दहा रुपयाचे दोन पॅकेट घेऊन आले. पॅकेटचे अजून मी काही केलेले नाही आहे आणि आज करू करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेल कशी टेस्ट लागते. कारण कसं पाऊस पडला की आपल्याला असं काही गरमागरम खाऊश वाटतं, मग म्हटलं चला घेऊया एक सूप. आणि दोन घेतले मी मग, आणि एका याच्यामध्ये एक बाऊल होतं, म्हटले करून बघू ट्राय, आवडलं तर पुन्हा आणता येईल. आणि त्यासोबत मग ही त्याची त्याच्यासोबत हे नूडल्स भेटतात ना, फ्राय नूडल्स, मग ते पण घेऊन आले. नूडल्स किती पस्तीस रुपयाचं पॅकेट आहे आणि दहा दहा रुपयाचं. आता ते चहा नंतर थोड्या वेळाने आम्ही करू, कारण असं जेवणाच्या वेळेस. आणि आज जेवण पण थोडंसं हलकं फुलकंच करायचं आहे. सई आजारी ना तर सगळी असे शांत आहे. लहान मुलं घरातलं थोडंसं बरं नसलं, आजारी म्हणजे ते काही जास्त नाही पण थोडीफार कुणकुण कुणकुण चालू आहे. लहान मुलांची कुणकुण असते की घरामध्ये थोडं शांतताच असते. चला, आणि आता पावसाळ्यामध्ये ना लहान मुलांची पण भरपूर काळजी घेतली पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये घरामध्ये चिडचिड होते, कारण बाहेर जाय म्हणजे रिमझिम सईचं असं शाळेचं एक टायमिंग आठ ते अकरा वाजता आहे. आठ वाजता पाऊस सुरू होतो आणि अकराच्या दरम्यानमध्ये पण पाऊस सुरू होतो. जेव्हा शाळा सुटली होती तेव्हा पाऊस पडत होता आणि घरातून निघते ना तेव्हाही पाऊस सुरू होतो. आणि तिचं रेनकोट बघितलं पण तिच्या साईजचा रेनकोट पण भेट नाही भेटत नाही. एक दोन दुकानं भेटले, बघितले आणि तिचं म्हणणं आहे की मला पिंकवालाच पाहिजे, मला असंच पाहिजे. आणि कसं मुलांना आवडणारी वस्तू दिली की मुलंही आनंदाने घालतात, वापरतात, त्यामुळे. तर आता चला सईला थोडासा कोरा चहा आणि ना पार्लेजी देते आणि त्यानंतर मग आम्ही चहा घेतो. तर चला आता आमचा चहा वगैरे झाला होता आणि मग त्यानंतर जरा वेळ आम्ही बसलो, गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग सायंकाळ सहा साडेसहाच्या वेळेस माझी देवपूजा असते. तर मग बाहेर तुळशीपाशी एक दिवा अगरबत्ती लावून पूजा करते. सकाळी माझं सूर्यनारायणाला पाणी घालते. आता व्हिडिओ काही म्हणजे आता व्हिडिओमध्ये शूट होत नाही, पण माझं नेहमीचं हे माझं रुटीन असतं. तुम्हाला सकाळचं पण रुटीन दाखवेल तेव्हा दाखवेलच. आणि आता माझं सायंकाळचं रुटीन, एक दिवा तुळशीपाशी, एक दिवा घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यापाशी आणि बाहेरही वाटीधूप लावत असते कापूर टाकून. पण आज वाटीधूप संपलेलं होता, त्यामुळे मी आज अगरबत्तीच लावली, कारण म्हणजे ना एकदम प्रसन्न वाटतं. हे बघा तुळशीपाशी मस्त अगरबत्ती आणि छान असं दिवा आणि बाहेरचं वातावरण खूप मस्त होतं. तर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, तुम्ही नक्की करून बघा. तर आता पूजा जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा आपल्या घरातील सगळे काही लाईट लावून द्यायच्या आणि देवघरातली देवपूजा सकाळी आई करतात, सायंकाळचीही देवपूजा कधी आई करतात कधी मी करते. तर आता मी माझी बाहेरची देवपूजा चालेपर्यंत आई अगरबत्ती ते लावत होत्या. आणि आता इकडे मी ना धनप्राप्ती महालक्ष्मी मंत्र टी व्हीवरती लावून देते. एकदम छान वाटतं आणि सई पण ऐकत असते. आणि आपण म्हणजे एखादं पुस्तक वाचायला आपल्याला टाईम नसला तर म्हणजे होत नसलं तर आपण टी व्हीवरती लावून द्यायचे एक मंत्र. घरामध्ये खरंच एकदम पॉझिटिव्हिटी निर्माण होते, घरामध्ये घरातील निगेटिव्हिटी बाहेर पडते आणि एकदम प्रसन्न सगळ्यांचे मन खूप आनंदी प्रसन्न राहतात. तुम्ही बघा पुढे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, घरामध्ये खूप छान वातावरण तयार होते. आणि सायंकाळच्या वेळेस म्हणतात ना की आपल्या घरी लक्ष्मी येत असते, त्यामुळे आपला मुख्य दरवाजा ना सायंकाळच्या वेळेस जेव्हा पूजा करतो ना तेव्हा तुम्ही दरवाजा उघडा ठेवा. तर आता फ्लॅ फ्लॅट सिस्टीममध्ये तर सगळे दरवाजे बंदच असतात, पण सायंकाळच्या वेळेस थोडा वेळ आपण ओपन करू शकतो. हे बघा छान ही आणि ही अगरबत्ती खूप मस्त आहे. मी दरवेळेस आहे ना हीच अगरबत्ती आणत असते, तर मला आवडते म्हणून तुम्हाला सांगितलं मी. तर त्याचं नाव आहे ना तुम्हाला सांगेल मी नंतर. आणि हे बघा आता आई इथे देवपूजा करत होत्या, तर त्यांची थोडंसं शूट घेतलं आणि आपली सई थोडीफार खेळायला लागली होती. आता मुलं कसे थोडंसं दुखत असलं की झोपू झोपूच करतात, पण तिला थोडंसं आम्ही मूडवं आणलं. तिला म्हटले तूही दर्शन घे. आणि हे बघा तर दिव्यापाशी गेली होती, मग पुन्हा मागे आली आणि त्यानंतर दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पांना म्हणत होती की मला बरं वाटू दे. तर आता आहे ना आमची देवपूजा वगैरे होईपर्यंत सात वाजून पाच मिनटं झालेले आहे, दहा मिनटं घड्या पुढं आहे हे. तर आणि इकडे आता माझी बाहेर मी दिवा वगैरे लावेल, तिथे उंबरठ्याचं पूजन करेल. तर आता सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी येत असते. हे बघा सगळ्यांचे दरवाजे बंदच असतात, तर मी थोड्या वेळचा ओपन म्हणजे उघडं ठेवते आणि नंतर बंद करते. आणि इथे दिवा लावते आणि दिवा ही जेवढं तेल आहे ना तेवढं वेळ दिवा चालतो. आणि रांगोळी वगैरे सकाळीच माझं काढणं म्हणजे सकाळीच काढलेली असते सगळं काही. आणि बाहेर आहे ना दरवाजाच्या बाहेर ग्रीन मॅट आहे, म्हणतात की ना दरवाजाच्या बाहेर आहे ना ग्रीन म्हणजे हिरव्या कलरचं असं पाय पुसणं वगैरे काय असावं, तर मी मग मॅट आणलेले आणि तेच टाकते. आणि आतमध्ये पण माझं मोठं मॅट आहे, ते आता मी ना बाहेर गॅलरीमध्ये ठेवलेले आहे. तर अगरबत्ती पडली होती चुकून माझ्याकडून.
तर चला आता आपण मंचाव सूप करणार आहे. तर आता पातेल्यामध्ये मी एक वाटी पाणी टाकले, थोडंसं तुम्हाला वरती मी वरती टाकलेलं होतं, तुम्ही बघू शकतात. तर एका म्हणजे एका पॅकेटला आपण एकच वाटी पाणी वापरायचं आणि छान मस्त पाणी थोडंसं गरम होऊन दिलं. त्यानंतर ते पॅकेट मी एका वाटीमध्ये टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं ॲड केलं. डायरेक्टली आपण टाकलं ना तर थोडंसं ते असं चिकट होऊन जातं, म्हणजे असे गठुळ्यात होतात. त्यामुळे तुम्ही ना थोडं थोडं करून लगेच एका साईडने हलवायचं आणि छान मस्त मीडियम गॅसवर उकळू जाय द्यायचं, जोपर्यंत आपल्याला असं थोडंसं घट्टसरपणा येत नाही त्याला मीडियम गॅ गॅसवर ते होऊ द्यायचं. आणि त्यानंतर आपलं सूप छान मस्त रेडी होतो. तुम्ही बघशाल पुढे मस्त झालेलं होतं. त्यासोबत ते नूडल्स पण आणलेले होते ना, तर खूप मस्त लागलं. मला तर खूप जास्त आवडलं. मी दुसऱ्या दिवशी करून पिली, कारण छान मस्त झालं होतं सूप. हे बघा सूप बघू शकता तुम्ही, अजून त्याला घट्टसरपणा येणार आहे. मस्त असं मीडियम गॅसवर उकळतं येते आणि तोपर्यंत मग मी चहा पाण्याचे डबे वगैरे भांडे वगैरे घासून घेते. तोपर्यंत आपलं सूपही रेडी होईल आणि माझे भांडेही आवरून जातील. अशा रीतीने माझं एक एक काम करत असते. सायंकाळचे पण आपले भरपूर काही कामं असतात. आता चहा वगैरे, त्यानंतर थोडंसं खाणं म्हणजे सूप वगैरे घेऊ, त्यानंतर मग जेवण करायचं. जेवणामध्ये आज फक्त मसाले भात करायचा होता, कारण आज कोणालाच जास्त भूक नव्हती, कारण दुपारची पण जेवण आहे ना माझं नाईनचं लेट झालेलं होतं. आणि आल्यानंतर सूप वगैरे घेतल्यानंतर पण मग सगळेजण म्हटले की आपण आज हलकं फुलकंच खाऊया, फक्त मसाले भात. आणि आमचा सगळ्यांचा आवडता मसाले भात आहे आणि माझ्या सासूबाई खूप छान मसाले भात करतात आणि म्हणजे त्याच करत असतात नेहमी मसाले भात, आणि कधीतरी मी करते, असं आमचं चालत असतं. तर त्याही मला मदत करतात, मीही त्यांना, असं दोघींनी मिळून आम्ही छान मस्त आमचं पटकन आवरून जातं. कारण सकाळच्या वेळेस पण भरपूर काही कामं असतात. सकाळच्या वेळेस काही काही कामं असतात ते पण तुम्हाला मी शेअर करेल. कारण आमच्या म्हणजे आता साड्यांचं पण आता बऱ्याच त्यांनी साड्या ऑर्डर केलेल्या आहेत, त्यांच्या साड्या आहे ना आता रविवारी ना कुरिअर ऑफिस बंद होतं, आता सोमवार मंगळवार, आणि कधीतरी ना पाऊस असला की एखाद्या ठिकाणी तर म्हणजे थोडंसं लेट होतं, ते कुरिअर करत नाही त्यामुळे. तर चला, तर तुमच्या साड्या घेऊन जातील. हे बघा आपलं सूप छान मस्त त्याला असं घट्टसरपणा आलेला आहे आणि आता मी ते सगळ्यांना देते, आईंना पण आवडतं तर त्यांनीही घेतलं. खूप छान थोडं थोडंसंच आलं, कारण म्हटलं एकच करून बघू कसं लागतं, त्यानंतर करूया.
कसं झालंय?
सांग सई. सई सांग, एकच नंबर झाला म्हणा.
कसं झालंय सूप? इकडे उभी राहीन. आज कोणाचा बर्थडे आहे? आपल्याला कुठं जायचंय?
सोन्याच्या बर्थडेला.
तुला बरं वाटलं का पण? नक्की? ओके
मी जाऊ शकत नाही.
ओके.
मम्मी तू माझ्या डोळ्यात टाकलं का काय?
हा, डोळ्यात थोडंसं दाखवाच लागेल ना. चला आता सूप छान झालेले आहेत, आम्ही एन्जॉय करतो सूपचा. पुन्हा भेटू, बाय. सई
माझ्या काय?
<laughs> ऐक ना सई, आज सोनी मावशीचा बर्थडे, तू काय घेणार आहे तिच्यासाठी? तू आम्हाला काय सांगत होती, मला काय सांगितलं तू ते सांग सगळ्या ताईंना.
एक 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 ना फोटो
याचा याचा
केक
हां आणि याचा
दिस.
ड्रेस. हे बघा, सोनीचे तीस रुपयामध्ये फ्रॉक आणि ड्रेस घ्यायचा आहे, पळून गेली ती. <laughs> चला आता आम्ही केक शॉपमध्ये आलो. आज सोना सईच्या आवडती मावशी सोनी मावशी म्हणजे माझ्या बहिणीचा बड्डे होता, तर तिच्यासाठी केक घेण्यासाठी आलो होतो आम्ही. तर इथनं केक घेतला आणि जेवण आमचे बाकी होते. आम्ही तिकडून आल्यानंतर जेवण करणार होतो. आणि ना बा पाऊस पण येऊन गेला होता आणि सईचं चाललं होतं की मला बड्डेला जायचं, बड्डेला जायचं, तर आम्ही सगळे काही बड्डेला गेलो. काय चाललंय तुमचं?
काहीच नाही ग, आवरा सावरत चालले, किराणा वगैरे करून आणलाय.
जय मावशी पण आहे का? इकडं पावडे तळले का गरमागरम?
दे ना यांना.
नका नका पावडे.
अहो आम्ही नाही तळले, दीदीने तळले.
आणि काय तुमचं दीदीने तळले का?
दे त्यांना.
तर चला, बऱ्याच ताईंना मला म्हणजे माहीत नाही की ह्या मुली कोण आहेत, तर ह्या माझ्या काकांच्या मुली. तर काही नवीन ताई आहे त्यांच्यासाठी सांगते. तर माझ्या काकांच्या तीन मुली, एक वैष्णवी, एक मनीषा, एक संस्कृती. तर दीदी, दीदीचं नाव मनीषा आहे. आणि आज आहे ना सईच्या आवडती खरंच एकदम फेवरेट मावशी म्हणजे सोनी मावशी, तर तिचा आज बड्डे. तर हे बघा तिच्या शेजारीच बसलेली मस्त. तर आता मम्मीने पहिले ना सोनीला ओवाळून घेतलं आणि मावशी पण होती तर मावशीनेही ओवाळलं. आम्ही सगळ्यांनी तिचं औक्षण केलं. त्यानंतर मस्त केक कटिंग झाला, खूप छान मस्त असा बड्डे सेलिब्रेशन झालं. तर तुम तुम बऱ्याच ताईंना माझी काकी पण बघायची आहे, तुम्हाला आज व्हिडिओमध्ये काकीही दिसेल. इथे आजी पण बसलेली होती, इकडे मिस्टरही आणि माझी ही आहे काकी. तिला म्हटले मी इथे बस, मग ती बसत होती तिकडे. आणि सौरभ भाऊ पप्पांचाही व्हिडिओ कॉल चालू होता. हे बघा, तर आम्ही बड्डे सेलिब्रेशन असो काहीही असो पप्पांना व्हिडिओ कॉल आमचा म्हणजे आम्ही सगळं काही मी शेअर करत असतो व्हिडिओ कॉलद्वारे.
करायच्या लगेच राहते.
धर ग साक्षी, धर ग जया बाबा.
तो पण आणा ना,
धर ग तुला.
आमचा पण आणा.
नाही
पावडे
अगं.
मम्मी मला तुझे ना.
तुला काला चाकू?
काय चाकू दे?
सई आम्ही थांब ना बाई.
बस एकच चाकू.
अगं ते नीट दिसत नाही.
मला पण दुसरा. मला हाय हाय मला.
तुझा पण बर्थडे का?
सोनी
काय करा तुम्ही?
हम्म. एक असेल का?
हॅलो.
चला, सोनीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soni, happy birthday to you Vaishnavi.
करा cut. Vaishnavi, वैष्णवीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धरे, मी खाऊ घालते ना.
काय ना? Okay okay.
या ना.
सई लय
ए, तिला थोडा थोडा घाला हं. तिला केक नका घालू.
सई सई बस.
सई बस बाबू.
दर सोनी
सई झाकली हो.
<laughs> घे खाऊन आता एवढा.
घे खाऊन.
ओके, चला नेक्स्ट.
दोन ते सगळ्यांना मी
थांब थांब.
खाऊ.
काय ग?
अगं ते वातड व्हायले ना, तो बाबा खाऊ नका.
अहो ते नरम आहे.
मग कशाला खायचं आहे की नाही?
ओके,
हम्म.
ते नाव टाकेल राहतं ना ते.
ते तुला
खाऊन घ्या, मग फोटो काढू आपण शेवट.
ते खावेली वातड होता ना ते.
हा.
नाही, मी थोडाच मम्मी
कशा दीदी?
दाखव.
चालेल थोडं. काय
बाय दीदी.
बाई तीन मोठं घेतलं बरं.
नॉर्मल मीठ झालंय का? घे खाऊन सगळं.
हा, नॉर्मल किंचित जरा.
रशीमध्ये टाकले.
नेक्स्टला आम्हीच जाऊ का? धरा.
दिवस होता आणि आम्ही आलो होतो.
तुम्हाला केक खा कुठं चाललंय?
तर माझी काकी तुम्ही दरवेळेस विचारतात, ही बघा माझी काकी आहे आणि माझी आजी आहे, म्हणजे सोनीची मम्मी.
मम्मी.
जरा आता कट करून दे.
पत्ती करायचं.
य
सईची खूप बडबड चालू आहे. सईचा फेवरेट मावशीचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे सई किती गप्पा मारते आज.
ते काजळ
हा, सई खुश आहे आज.
काजळ का?
मम्मी आज थकलेली आहे का?
आ?
थकलेली आहे.
नाही ना, थोडं डोकं दुखतंय.
किती माणसं? चला बाय बाय.
याच आवडतो आपल्याला.
नाही रे.
मग.
बाय सोनायचं तुझ्याची बाय.
काय ड्रेस बदल, ड्रेस बदल.
काय?
सोनी मावशी का ग? झाला का बर्थडे? दिदे नको. चला आता सोनीच्या बड्डेवरून आलो आणि सई आता इथे आल्यानंतर पुन्हा कुणकुण करते थोडीशी. तिथे मुलींमध्ये गेल्या थोडी रमते आणि आता परत करू राहिली. तर आता तुम्हाला राईट नाईट रुटीन दाखवणार होते. म्हटलं आता काही नाईट रुटीन वगैरे काही आता आम्ही जेवण वगैरे करू आवरू, पण शूट घ्यायचं म्हटलं की त्यामध्ये थोडा वेळ द्यावा लागतो आणि त्या आता मग सईसाठी वेळ द्यायचा आहे, त्यामुळे मी व्हिडिओ शूट काही करत नाही आहे. नक्की नंतर तुमच्यासोबत शेअर करेल आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.